हट्ट माय बाई, या तिघीच्या तिघी कुठं गेल्या काय माहीत बाप्पा. माझ सुना हां अजूनपर्यंत चहा नाही आणला, 4 वाजून गेले, अजून चहा नाही आणला येईन मला. आता आवाज देतो, येईल तर काही चिंताच नाही आहे सासूची. विशाखा, आनंदी, मोहिनी कुठं गेल्या हो तिघीच्या तिघी? हां चहा तर आणा बापा एक कप माझ्यासाठी. कुठं गेल्या काय जुनं बापा? हां आवाज नाही देऊ राहिला, एक जण आवाज नाही देऊ राहिलं. यायले चिंताच नाही आहे ना सासूची, काही चिंता नाही आहे. विशाखा आई हे घे चहा. तू ना काऊन आणला त्या तिघीतून काऊन नाही आणला कोणा एकी ना? हां कुठे गेल्या त्या? आई भुलली का? त्या त्याच्या माहेरी गेल्या ना, भुलली का तू? लय आदत झाली त्याची तुला, नाही भुलली का? हां त्याची आठवण राहिली आहे ना तुला? हां मला आठवण नाही, नाही नाही नाही, आठवण नाही. भुलली भुलली होती मी. हो त्या त्याच्या माहेरी गेल्या. नाही हो माय बाई, मला नाही येत आठवण गिठवण कोणाची. मला नाही येत, मला नाही आली, मी बोलून गेली होती फक्त. तू किती म्हणाई त्याच्या बिना राहू नाही शकत, तू राहू नाही शकत, त्याची आठवण येते तुला, माहीत आहे मला. तू या तिघी सुना जशी तुझी सोय करतात ना तसं कोणीच नाही करू शकत सोय, माहीत आहे मला. राहू दे राहू दे, जास्त नको बोलू त्याच्या ऐकून. हां त्याच्या ऐकून बोलत राहतं कधी बी. काही नाही, काही मला आठवण घेतून नाही आली, बोलून गेली होती मी. जाऊ दे, मला माहीत आहे तुला आठवण राहील त्याची, पण तू कबूल नाही करशील माहीत आहे मला. घे चहा घे, दे माय बाई चहा दे. किती वेळची चहाची तलब आली होती मला. आता माय बाई हे काय तू कपात नाही चहा घेऊन आली का? बशी कुठं आहे बशी? हां बशीन चहा पेतून बाई ना मी कपान तोंड जायते ना मायवाला. तू ना बशी काऊन नाही आणली? आई तू बशीन चहा पेतं का? हो ना बाई ना, ते कपान माय तोंडच जायते, तर मला बशी पाहिजे. मला विशाखा चहा आणून देते तर बशीत आणून देते बाई ना. पाय बरं तू या सुना जशी तू सोय करतात ना आई, तशी कोणी सोय नाही करू शकत. राहू दे हो माय, जास्त काही गोष्टी करू नको. हां मला सोय करतात माहीत आहे नाही. दे चहा. थांब आई आणतो, बशी आणतो त्यासाठी. अरे तो सुनायला माहीत आहे बाई तुला कायच्या चहा पेणं पसंत आहे, कसं पेणं आहे. आता मला काही माहीत नाही बाप्पा, आणतो ना मी बशी आणतो, थांब. बरं घेऊन ये. आईले आदत झालेली आहे आता सुनायची. हां आईले आता गमून नाही राहिलं, पण कबूल नाही करीन ना, कबूल नाही करीन. माय बाई कधी येतात काय माहीत बाप्पा आता मा सुना. हां आजच तर गेल्या बाप्पा, आज तर पहिला दिवस आहे त्याचा जायचा, अजून तर पोचलेही नसेल त्याच्या माहेरी त्या. हां कधी येतील काय माहीत बाप्पा आता वापस, कितीक दिवस नाही येत आणि कितीक दिवस नाही बाप्पा. <laughs> आई नाराज झालेली आहे. हां केवढंसं तोंड करून बसलेली आहे पाय. आईला आठवण राहिली ना तिच्या सुनायची, पण कबूल नाही करीन ना, कबूल नाही करीन, शान कमी होऊन जाईल ना तिची. हां तिला असं वाटते कबूल नाही करत आहे की सुनाईची आठवण येत आहे. आता तर पहिलाच दिवस आहे म्हणा माहेरी जायचा, अजून तर पोचले नसून घरी आणि आईची हालत पाय. <laughs> कधी येतात काय जुनं बाप्पा आता ह्या? मला काय आठवण येते का याची? मला नाही त्याची आठवण. उलटं चांगलं आहे बाप्पा. घरात शांतता आहे, कोणाला बोला नाही लागत आहे, काही नाही लागत आहे. हां मला माझ्या तोंड नाही दुखवा लागत आहे, नाही तर डोकं खात राहतात. हां बरं गेल्या. मीरा घरी असल्या की डोकं खात राहतात माया. हां उलटे उलटे काम करत राहतात. बरं झालं गेल्या. कधी येतील काय जुनं बाप्पा? कधी येते काय जुनं बाप्पा? हां माई पोरगी कधी येते काय माहीत. आनंदी निघालो म्हणे बाप्पा, एवढा टाईम लागते काय आले बाप्पा? माई पोरगी येऊ राहिली ती येऊ राहिली, सोबत त्याच्या जेठाने घेऊन राहिली, दोघीच्या दोघी. हां आता एवढा लोकांचा स्वयंपाक पाणी करणं, हां सरे कामं मलाच करणार आहेत आता. नाही म्हटलं तर ऐकतही नाही, नाही दोघं बापले कमाई ऐकतही नाही ना, एक नाही ऐकत. आता मा पोरीचं केलं असतं बाई मी ना, आता त्याचा बी कुटाणा करा दोघीचा. हां सर मायाच भरोशावर आहे आता. एवढा मोठा आता स्वयंपाक करून ठेवा लागला बाप्पा मला. म्या म्हटलं माई पोरगी येईन राहीन 2 दिवस सुख देईन मी मा पोरीले. हां काही काम नाही करू देईन. आता मा पोरीले सुख द्या आणि त्या दोघीले सुख द्या. हां पुरे काम आता मलाच करा लागेल. काही गरज नव्हती बा त्या दोघीले बी घेऊन यायची, पण नाही ना. हे गोष्ट पट्टे थोडा दिले त्याच्या जीवाला थोडा चैन येते दोघा बापले कायच्या. हां लय दानवीर आहेत ना ते.
तैले घेऊन या म्हणे, तैले बी नाही आहे म्हणे कोणी. हां, तर आता मी ना का ठेका उचलून ठेवला का सरायला आपल्या घरी घेऊन यायचा? लयच ना बापा, लयच मागाव मी या दोघा बाप लेकायच्या ना लय मागाव मी. उलसं खित नाही यायला, उलसं खित नाही. आता किती खर्च येईन, किती खर्च येईन. पण आता आनंदीचा बाप ऐकतच नव्हता ना, ऐकतच नव्हता. आता त्या दोघीच्या आता खर्च वाढलाच ना, खाण्यापिण्याचा खर्च वाढला, साडी गिडी घ्यायचा खर्च वाढला, वाढलाच का नाही बरं? पण मग नवऱ्याला समजत नाही तर मी काय करू? आता बाई तिच्या जेठाने आल्या, आता येऊ तर राहिलाच त्या, त्याच्या संग चांगलं तर रास लागेन मला. हां, आखरी मा पोरीला त्याच्यासोबत राहणार आहे. जर मी त्याच्या संग दोघला व्यवहार करीन, हां, त्याला काही बोलीन गेलीन, काही पर्पसपणा करीन, तर तिथं गेल्यावर मा पोरी संग त्याने पर्पसपणा ना करा माय बाई. हां, त्याला तर खुश ठेवाच लागेन मला, नाही तर मा पोरीला मग त्या पर्पसपणा करतील, तिच्या मायनं असं केलं होतं, तिच्या मायनं तसं केलं होतं. हां, चांगलं तर वागाच लागेन बाई मला मा पोरीसाठी. आता बाई स्वयंपाक पाणी बनवून ठेवला मी ना, कधी येते काय माहीत बाप्पा माई पोरगी, वाट पाहू राहिली मी मा पोरीची. आता तिच्या जेठाने बी राहिला माय बाई तिच्यासोबत दोघीच्या दोघी. पण जाऊ दे, माई पोरगी ती राहिली ना माघारी, हां, त्याच्यातच खुश हो मी. आता करा तर लागेनच त्या दोघीचं मला. हं? आता दिखावा तर दाखवाच लागेन, दिखाव्यासाठी तर करा लागेन, मनापासून नाही तर आता दिखाव्यासाठी तर करावंच लागेन ना. ना त्याच्या संग पर्पसपणा करेन तर तिथं जाऊन मग पोरीसोबत पर्पसपणा करतीन त्या नाही. कधी येते काय अजून बाप्पा? सुप्रिया ताई कधी येत आहे तर दीपकजी मोहिनीला घेऊन? काय जुनं बाप्पा कधी येतात तर? आतापर्यंत ते आले पाहिजे होते, आले का नाही अजून काय माहीत. काय माहीत कधी येतात तर, लय दिवस झाले मोहिनीची भेटच नाही आहे ना. त्या दिवशी फोन केला होता मी, फोनवर बोलली होती, पण भेटच नाही आहे. लग्न झालं तेव्हापासून आली नाही म्हटलं मोहिनी ताई. हो ना बहिणा, लय दिवस झाले मोहिनीची भेटच नाही आहे. आता मलाही असं वाटत आहे कधी येते आणि कधी नाही मोहिनी. हो ना. तू ना स्वयंपाक गिंपाक सरी बनवली का? हो बनवला, पूर्ण स्वयंपाक झाला. आणि मोहिनी ताईची फेवरेट डिश बी बनवली, खीर आवडते ना मोहिनी ताईले, तर ताईची फेवरेट खीर बी बनवली मी ना. हा पाय कविता, मोहिनीसोबत पर्पसपणा नाही करायचा बरं. हां, असं नाही समजायचं की ते मानलेली ननद आहे बा, हां मानलेली पोरगी आहे आत्यानं का काही का काही. आपल्या सगळ्या ननदसारखीच आहे ते आपल्यासाठी. आपल्याला सगळी ननद तर आहे नाही, ते एकच आहे, तिचंच करणं आहे आपल्याला. हां, आली तर तिचं पूर्ण मान सन्मानानं हां तिची सेवा करायची चांगल्यानं. आपल्याला ननद तर आहे नाही तशी, ते एकच आहे बिचारी. हां, आत्याचा लय जीव आहे बरं मोहिनीमध्ये. आता सगळी पोरगी तर आहे नाही आत्याले, तेच मानलेली पोरगी आहे, लहानपणापासून आमच्या घरी राहिला म्हणते ते, तुला जीव आहे आत्याचा तिच्यामध्ये. हां, थोडंसं काहीतरी दुःख झालं ना तर आत्या आपल्याला रपरप बोलीन, पर्पसपणा करायचा नाही, तुला आता सांगू राहिली मी. काय बोलू राहिला ताई तुम्ही? तुम्हाला माहीत आहे ना मी पर्पसपणा करतो का? हां, मोहिनीसोबत कधीतरी मी पर्पसपणा केला का? माहीत आहे मला, आपली सगळीच ननद आहे ते, माहीत आहे मला. आणि तुम्ही बी मानलेली मानलेली असं म्हणू नका बार बार, चांगलं नाही वाटेल मोहिनी ताईनं जर ऐकलं तर. नाही व, ते अजून आली नाही म्हणून तुझ्यासमोर म्हणून राहिली मी. कसं मोहिनी ताईनं ऐकलं तर चांगलं नाही वाटत. हो तेही आहे म्हणा, पण मोहिनी सध्या आलेली नाही ना, तर आता बोलत चालते, पण तिच्यासमोर मानलेली आहे नसं आहे तसं आहे निघालं नाही पाहिजे बाई तोंडातून. हां, आणि आत्यासमोर बी आत्यानं जर ऐकलं ना तर आपल्याला बोलणंच म्हटलं रपरप. माहीत आहे ना मला, माहीत आहे ना. मोहिनी ताई माझी ननदच नाही आहे तर माझी मैत्रीण बी आहे म्हटलं, जीवलग मैत्रीण आहे, आम्ही हर गोष्टी एकामेकीसोबत शेअर करतो. हा व मोहिनीचा स्वभाव लय चांगला आहे. मग नाही तर काय. मी काय म्हणतो, आपला स्वयंपाक पूर्ण झाला ना, आता तिकून ते जेवण खाऊन येतात का नाही येत, का भुका लागलेल्या असतात. तसे दीपक भाऊजी तर म्हणत होते की तिथं गेल्यावर मी जेवण खाऊन नाही करणार म्हणे, मोहिनीला घेतलं की सीधा घरी येऊन जाणार म्हणे. तर तिकून काही ते जेवण खाऊन करून निघतील नाही, आल्याबरोबर भुका लागतील ताईले. स्वयंपाक झाला ना पुरा? हो ना ताई, झाला ना, पूर्ण स्वयंपाक झाला. तेच म्हटलं मग मी ना. सुप्रिया, ओ सुप्रिया, सुप्रिया. काय माहीत बापा मोहिनी आली का काय तर, आता आवाज देऊ राहिली मला. चल मी जाऊन पाहतो आता काऊन आवाज देऊ राहिली तर.
हो हो ताई, पा तुम्ही आता काऊन आवाज देताय तर किचनचं काही टेन्शन घेऊ नका, इकडलं सर सांभाळून घेतो मी. हां ठीक आहे ठीक आहे. मी काय म्हणत होती, सविता काही दिसून नाही राहिली. सविता ताईचं काय आहे, सविता ताई डोक्याला बांधून बसलेली आहे बा त्याच्या रूममध्ये, डोकं दुखू राहिलं म्हणते लय. हो, घरात नाही जास्त कामं असले तर तिचं कामं पाहून डोकं दुखते, माहीत आहे मला. हां, तशी मोहिनी ताईला ते जास्त काही पसंत नाही करत. मोहिनीलाच नाही, ते कोणालाच पसंत नाही करत. काही म्हटलं की तिचं डोकं दुखते, काही शिल्लक काम असलं घरात की तिचं डोकं दुखते. जाऊ दे, तिच्या इकडे लक्ष नको देऊ, आपलं काम आपण करत राहा. तिनं काम केलं नाही केलं तिचं ते पाहत बसन. हो हो ताई, नाटकं करत राहते. कधी काम असलं शिल्लक की नाटकं केलं, कोणते पाहुणे आले तर नाटकं केलं, तिला माहीत आहे ना शिल्लक काम करावं लागेल म्हणून पहिलेच नाटक करून बसून जाते आपलं. ढोंग करते, कधी तिचं डोकं दुखते तर कधी तिचं पोट दुखते, कधी ताप येते. हां, तिचे नाटकं आहेतच. जाऊ दे तिकडे, तिच्यावर लक्ष नको देऊ. ठीक आहे ताई. सुप्रिया ताई जा बरं, आता आवाज देत आहे. हो हो, पाहतो पाहतो काय म्हणून राहिली तर, नाही तर बोला नजू का त्या. कधी येते काय माहीत मोहिनी ताई, किती वाट पाहू राहिली मी ताईची याची. हां, त्या आल्या की मस्त आम्ही गोष्टी करू बाप्पा. हां, मला चांगलं वाटन ताईला भेटून, लय दिवस झाले आमची भेटच नाही आहे. आता येऊ राहिली ना आंब्याच्या रसाले मोहिनी ताई, तर आता मस्त बोलू आम्ही दोघीजणी. का बा कविता आलीच नाही का अजून? मोहिनी आलीच नाही का? नाही नाही ताई, मोहिनी ताई अजून आली नाही. आता नाही बाई, एवढा वेळ झाला आलीच नाही का? नाही नाही, आल्या नाही अजून. स्वयंपाक झाला का पुरा? हो हो ताई, स्वयंपाक झाला ना, पूर्ण झाला. हो का हो, झाला का हो? माय बाई हो, स्वयंपाक झालाही वाटते. हां, मस्त वास येऊ राहिला. खीर बनवली वाटते आहे ना? हो ताई, खीर बनवली ना. मोहिनी ताईला आवडते ना खूप खीर, म्हणून बनवली. हो का माय बाई, खीर बनवली का? खीर तर मला बी खूप आवडते. मी काय म्हणतो, टेस्ट करायला देऊन दे मला थोडीशी एका कटोरीत, पाय तो टेस्ट करून कशी झाली कशी नाही तर. पण ताई तुमचं तर डोकं दुखू राहिलं ना सकाळपासून? हो बाई ना, माझं डोकं दुखत होतं, पण आता थोडं बरं वाटू राहिलं मला. हां, बरं वाटू राहिलं, थोडंसं काही खाईन पिन तर अजून चांगलं वाटेल. पुरे कामं झाले ना आता. हां, स्वयंपाक पाणी सर्व झालं, पुरे कामं झाले आता. आता यायचं डोकं नाही दुखू राहिलं, आता यायला खायचं आहे. थोडीशी दे बरं एका कटोरीत मी खीर, पाय तो खाऊन कशी झाली आणि कशी नाही तर. बरोबर बोलत होती सुप्रिया ताई, पुरे नाटक आहे सविता ताईचे. डोकं दुखाचं आणि असं आणि तसं, कामं होईपर्यंत डोकं दुखते द्यायचं आणि मग चांगलं वाटते त्याईले. पाहुणे रावणे आले की असंच यायचं. हां, त्याला वाटते जास्त कामं करावं लागेल तर पहिलेच डोकं दुखाचं ढुंग करा. दे ना हो माय, एका कटोरीत थोडीशी खीर दे ना. सांग कुठं ठेवलेली आहे, मीच घेतो हातानं. आहे ताई, बनवलेली तर आहे, पण आता म्हणत होते की जोपर्यंत मोहिनी ताई येत नाही तोपर्यंत कोणी खीरले हात लावणार नाही. आता नाही बाई, हे कशी गोष्ट झाली की जोपर्यंत मोहिनी येणार नाही तोपर्यंत कोणी खीरले हात लावणार नाही? माहीत नाही बा, ते आत्याचं आत्याला माहीत. जा ना विचारा ना आत्याले, विचारता का आत्याले? काय आत्याले? नाही नाही बापा, मी नाही विचारत, मी नाही विचारत. मोहिनी आल्यावर खायची आहे ना. हां, थोडा वेळ अजून सही, आता येतेच मोहिनी ताई. हां, मोहिनी ताई आल्यावर खाऊन घेईन, काय त्याच्यात नाही. नाही नाही, आत्याला नाही विचारत आणि सांगू नको आत्याले मी नसं म्हटलं म्हणून. नाही, तुम्हाला खायची आहे तर तुम्ही आत्याला विचारून घ्या म्हटलं एक बार. नाही नाही बापा, त्या बुटगीले कोण विचारीन बापा, एक गोष्ट म्हणेन आणि 10 गोष्टी ऐकायला लागेल मला. नाही नाही बापा, नाही नाही विचारत नाही मी आत्याले. तू सांगू राहील तर खरंच असं. जाऊ दे जाऊ दे राहू दे. मॅ म्हटलं माझं डोकं दुखू राहिलं तर थोडंसं काही खातो आणि डोक्याची गोळी घेतो म्हटलं. अरे ताई, सकाळी मी ना आत्यासाठी बेसन आणि भाकर बनवली होती, तर मी काय म्हणतो घेऊन घ्या ना. हां, खाऊन घ्या ते बेसन भाकर घ्या, खाऊन घ्या आणि मग गोळी घेऊन घ्या. कसं खाली पोट गोळी नाही घ्या लागत, हां खायचीच गरज आहे तर खाऊन घ्या ना, बेसन आणि भाकर आहे ते, आणि मग गोळी घेऊन घ्या. हट्ट नाही बाई, कोण खाईन ते बेसन आणि भाकर? हां, खीर पुरी सोडून ते बेसन भाकर खाऊ का मी? नाही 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 नाही, आता मोहिनी ताई येणारच आहे ना. हां, मग जेवायचंच आहे सरायले, सऱ्यासोबतच जेवीन ना, जाऊ दे राहू दे. बरं ताई, जशी तुमची इच्छा. चला माझे भांडे घासायचे आहे. तुमचं डोकं बसलं असेल तर घासता का थोडेसे भांडे?
आता माय बाई आज स्वयंपाक जास्त होता तर भांडे बी जास्त असतील. आता एवढे मोठे भांडे कमले घासायला लावते काय? नाही हो माय, आता थोडंसं बरं वाटत होतं, अचानकच माहीत नाही कशी डोक्यात चमक निघाली. बापरे बाप, देवा रे देवा देवा, हा लय जोरान चमक निघाली हो. जाऊन झोपतो मी, मोहिनी आली की मग सांगशील फक्त. अरे बापरे, लय डोकं दुखू राहिलं, लय दुखत आहे. पाय भांडे घासायचं म्हटलं तर याच्या डोक्यात दुखत आहे. हां आता खीर खायचं होतं तर डोक्यात नव्हतं दुखत. हे असे नाटकं असतात मग. <laughs> मी तर मजाक केली होती याच्यासोबत, मी तर भांडे तर पहिलेच घासले. असं असते मग या बायाचं, खायला आली रे बापा आणि कामाला मेली रे बापा, असंच यायचं. एले म्हणतात कामचोर. अ कविता, मी काय म्हणून राहिली, मोहिनी आल्यावर मला सांगशील हां, जेवाच्या टायमाला आवाज देशील मला. अरे बापा रे बापा, लय डोकं दुखू राहिलं. हां हां आराम करा तुम्ही, आराम करा, डोकं दुखत आहे तुमचं, पाहू मग नंतर. हट माय बाई, या सुप्रियाला ऐकून येत का काय माहीत बापा, बैरी झाली का काय तर. सुप्रिया, ओ सुप्रिया, ए ना हो माय, तुला काय ऐकून येत ना आवाज? हो हो आता बस आली आली आली, 5 मिनिटात आली. ए ना हो माय लवकर बोला ना आता, काय काम होतं? काय काम होतं म्हणजे स्वयंपाक पाणी झालं ना, सर्व झालं ना? आता मोहिनी येऊच राहिली, मला आला होता दीपकचा फोन आला होता, बस आई मला रस्त्यामध्ये या म्हणे, 5 मिनिटात घरी पोहोचतो म्हणे. हां मग पुरं स्वयंपाक पाणी तयार आहे ना, कारण की ते जेवण करून नाही येत बाई तिकून. हां तो म्हणे काही आई जेवलो नाही म्हणे मी तिथं, बस मोहिनीला घेतलं म्हणे आणि चालला आलो म्हणे, जेवण खावणं केलं नाही म्हणे तिथं मी ना काही. हो माहीत आहे ना आता, मला मला पहिलेच सांगून गेले होते दीपक भाऊजी की बुवा मी तिथं जेवण नाही करीन, हां मोहिनीला घेतलं की सीधं येऊन जाईन म्हणे. हां तेच म्हटलं मग मी ना, स्वयंपाक पाणी तयार आहे ना? हो हो आता सर्व तयार आहे. अंगणात बकेट गिकेट भरून ठेव पाण्याची. हां आल्याबरोबर पायगी धुतीन ते अंदर येतील. आता तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, ते बकेट गिकेट तिथं सर भरून ठेवेल आहे. हां बरं बरं. आणि ते सविता काय करत आहे तर? हां तिचं डोकं दुखत आहे का अजून? हो आता माहीत आहे ना तुम्हाला, पाहुणे रावणे यायचे असले शिल्लक काम असले की तिचं डोकं दुखते. बरं आहे बापा, कमाल आहे तिची तर. आणि चल राहिले सुलेले कामं लवकर लवकर उरकून घे आणि मग येतातच आता ते. हो आता.
आई मी आली. आई
आता बाई ननद बाई आल्या बापा. माय बाई मोहिनी आली हो माय, मोहिनी आली माई. आली का बाई तू मोहिनी? माय बाई हो मोहिनी ताई आली वाटते. बापा बापा दीपक किती वेळचा निघालता म्हणते तू तिथून? हां एवढा टाइम कसा काय झाला तुला? किती टाइम झाला बाई मोहिनी, एवढा टाइम कसा काय लागला बाई?
अहो आई, माई देराणी आणि माई जेठानी त्या बी गेल्या ना त्याच्या माहेरी आंब्याच्या रसाले. मग त्याचं गाव मधातनीच पडत होतं तर त्यालाही घेतलं मग आम्ही ना गाडीमध्ये, त्याला सोडून दिलं त्याच्या गावाले आणि मग इकडे आलो. टाईमच झाला याले.
असं असं
आम्हाला घरून निघायलाच टाईम झाला.
मी काय म्हणतो मोहिनी, तुम्ही एक काम करा, बॅग देऊन द्या माझ्याजवळ, मी ठेवून देतो तुमच्या रूममध्ये नेऊन आणि तुम्ही फ्रेश होऊन जा.
हो वहिनी.
का हो माय मोहिनी किती बारीक झाली हो माय, तू किती बारीक झाली. ते वच्छला तुला खा प्यायला नाही देत का वा? हां खा प्यायला नाही देत का? कामं सांगते का तुला करायला ते? तिचं ऐकत नको जाऊ. हां काही धडाची नाही येते, काही सुद्धा नाही येते बाई. मी तिला चांगल्यानं ओळखतो. तिनं तुला काही त्रास दिला, काही दिलं, काही बोललं तर पटकन मला फोन करून सांगायचं. तू तर मला काही सांगतच नाही त्या सासूच्या वरात काहीच नाही सांगत, चांगलीच आहे म्हणते, चांगलीच आहे म्हणते. वच्छला एवढी काही चांगली नाही आहे, मला माहीत आहे. हां तर तुला खा प्यायला नाही देत का ते? किती बारीक झाली तू माय, हां किती बारीक झाली हो बाई.
नाही नाही, लय दिवसांनी पाहिलं ना तू ना, म्हणून तुला तसं वाटत आहे.
नाही हो माय, लय बारीक झाली माय तू, लयच बारीक झाली. का हो? सांगू सुप्रिया, बारीक झाली नाही?
हो, हालत तर झटकली, पण तुमची हालत झटकली पण मोहिनी, लग्न झालं त्यापासून. लग्नाच्या पहिले मस्त होत्या तुम्ही. हो ताई, हालत तर झटकलीच तुमची पूर्ण.
आता लग्न झाल्यावर तर टेन्शन गिन्शन तर राहतेच ना थोडंसं, घरचं दारचं. पहिलेसारखी जिंदगी राहते का? हां, तुमची आहे का पहिलेसारखी जिंदगी? लग्नाच्या पहिले जशी होती तशी? तसंच आहे सुनवाईचं. हां, आणि तसं लय दिवसांनी पाहता ना तुम्ही, म्हणून तसं वाटत आहे. तसं मी कोणाची ऐकत नसतो. हां, मस्त आपलं खाणं पिणं, आपलं काम धंदे सर्व करतो. आणि मी एकटीच थोडी नाही, मला एकटीलाच थोडी ना कामं करावं लागते. हां, माझी देराणी आहे, माझी जेठाणी आहे, त्याही करतात. आम्ही सर्वजणी मिळून जुळून कामं करतो ना, काही एवढं काही टेन्शन नाही आम्हाला तिथं.
आहे ना माय, ते वच्छला आहे ना, वच्छला आहे ना, तुला टेन्शन द्यायला तिथं. हां, मला माहीत आहे ना, तिला बोलायची आदत आहे ना लय. हां, टपर टपर करते, सुनाईल तर बोलतच राहते, माहीत आहे मला. पण आता तुला तो पोरगाच पसंत आला तर काय करावं बापा? नाही तर तुझ्यासाठी तुला चांगले चांगले पोरं पाहिले होते मी ना.
आई, मोहिनी आताच आली, आताच चालू करतं का? हां, बोलणं गिलणं तिथेही ते मावशी बोलत आहे, तिथं तू बोलली का आता? जाऊ दे. हां, 2 दिवस सुकान आली, सुकान राहू दे तरी. काही बोलू नको.
नाही रे बापा, मी काय बोलू रे मा पोरीले. हां, लय दिवसानं आली माई पोरगी. ये बाई ये, ये मा माझोळी. काय खरंच झटकली व माई पोरगी. ये माई, ये माझोळी.
होय.
आता त्या थकून आल्या, आता त्याला हातपाय तोंड धुऊ द्या, हा, जेवण खाणं करू द्या. त्याला भुका बी लागल्या असं आणि मग बोलणं चालणं तर आहेच आपलं. आता आहेत ना त्या 4-5 दिवस इथं, नाही का? 4-5 दिवस हान तुम्ही.
हो वहिनी, हाव ना, 4-5 दिवस हाव ना.
तेच म्हटलं मग मी ना. हां, मग गोष्टच करणं आपल्याला, भुकाही लागल्या असेल त्याले. जा तुम्ही फ्रेश होऊन जा, मी ताटं वाढतो सराईसाठी.
हो वहिनी, मला खूप भूक लागली, खूपच भूक लागलेली आहे मला. लवकर टाटा वाळा बरं, मला जेवण करायचं आहे.
हो, तुम्ही फ्रेश तर व्हा, मग आम्ही ताटं वाढून ठेवतो. चालो कविता, चल ताटं गिटं वाढायची तयारी कर, चाल. हो ताई. मी काय म्हणतो दीपकजी, ते बॅग माझ्यावर द्या, मी बॅग घेऊन जातो रूममध्ये मोहिनी ताईच्या.
हो, घे बरं, घे लवकर, मला फ्रेश होऊ दे, मला कसं कसं लागत आहे.
हो रे बापा, उन्हाच्यानं कसं कसं लागते. जा तुम्ही हातपाय तोंड धुवा आणि मग जेवायला बसा. चला, जेवण नाही केलं त्यानं बी कसं कसं वाटत असते.
हो आई, मला खूपच भूक लागलेली आहे.
हो ना बाई, जेवण करशील ना? हां, आता जेवायलाच बसायचं आहे. जाय तू हातपाय तोंड धुणे, वहिनी तोपर्यंत ताट वाढून ठेवते. जावा, इथं काय उभ्या आहे, जा ताटं गिटं वाढा मा पोरीले. चला. हो आता, हो मोहिनी, चला या.
हो हो वहिनी.